नमस्कार, मी पत्रकार दादासाहेब नीळ, जनदर्पणमध्ये आपले हार्दिक स्वागत. सध्या मोहोळ तालुक्यामध्ये नगर परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या असल्या तरी या मोहोळ तालुक्यामध्ये अनेक समस्या उभ्या आहेत. मग ती घाणीची समस्या असेल किंवा अशा अनेक समस्या आहेत. या संदर्भात आपण या ठिकाणी काही प्रमुख पदाधिकाऱ्यांची या ठि या निमित्ताने आपण समस्या जाणून घेत आहोत. पाहूया आपण या ठिकाणी जनहित शेतकरी संघटनेचे नूतन कार्याध्यक्ष उमेश माने आपल्याला या संदर्भात बोलणार आहेत. ते आपल्याशी जोडले गेले आहेत, बघूया.
मी पहिल्यांदा माझा परिचय करून देतो. उमेश चंद्रकांत माने, मोहोळ तालुका युवा कार्याध्यक्ष. तर आज जे काय नगर परिषद आहे त्या नगर परिषदबद्दल मी मगाशी एक तासापूर्वी गेलतो तिथं. तर तिथे गेल्यानंतर खूप म्हणजे तिथं घाण झालेली आहे. तिथं काय दखल घेतली जात नाही. ते लवकरात लवकर माझं सांगणं आहे की दखल घ्यावं आणि ह्या पंचायत समितीमध्ये बी जे काय म घाण आहे इथलीसुद्धा दखल घ्यावं. आणि मी एवढं बोलतो. आणि दिवाळीनिमित्त दिवाळीच्या सर्वांना मी मोहोळ तालुक्यातील जे काय आपले सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी इथे थांबतो.
दिवाळीच्या नंतर स्थानिक स्वराज्य संस्था त्याचबरोबर नगर परिषदांची निवडणुकाचा बिगुल वाजणार आहे आणि त्या संदर्भामध्ये गेल्या अनेक वर्षापासूनची ही प्रतीक्षा आहे. अनेक वेळा ही निवडणुका निव पुढे ढकलल्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळे या निवडणुकीच्या संदर्भात आपल्याला काय वाटतं हे जाणून घेण्यासाठी जनहित शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष बिरुदेव वाघमोडे आपल्याशी जोडले गेले आहेत. ते या संदर्भात आपली भूमिका मांडत आहेत.
मी अ, प अगोदर माझा परिचय करून देत आहे. मी अ, महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष, मोहोळ तालुका अध्यक्ष अ, बिरुदेव लक्ष्मण वाघमोडे, कोळेगाव. आणि मला एवढंच सांगायचं की आता अ, मोहोळ नगर परिषद असो, जे झेडपी झेडपीचे असो, आता सध्या इलेक्शनचा पिरियड आहे, निवडणुका म्हणजे च- चालू होतील. तर मी त्या निवडणुकीसाठी मा आता लेडीजचं आरक्षण पडलेलं आहे पंचायत समितीला सभापती पदासाठी. तर त्यासाठी आ- आता लेडीजचं आरक्षण पडल्यामुळं माझ्या सध्या म- मंडळीला म्हणजे अ, मंडळीला मी उभा करत आहे. तर हे त- मी आतापर्यंत ह्या मोहोळ तालुक्यात सत्तर ते ऐंशी लाख रुपयाचं निस्वार्थीपणानं काम केलेलं आहे. तर अ, प्रत्येकाला मी खरा न्याय दिला आहे आणि खरं काम केलं आहे. मी कोणाचाही रुपयाची अपेक्षा केलेली नाही आणि इथून पुढं सुद्धा मी करणार नाही. तर इथून पुढं <clears throat> तुम्ही जनतेने एवढं ठरवायचं आहे की तुमच्या हिताचा कोण माणूस आहे आणि तुम्ही जे मतदान घ्या, मतदानासाठी त्याचा मोबदला घेता, पैसे घेता, त्याचा तुम्ही तात्पुरता मोबदला असतो ते चार दिवस आणि कायमचं तुम्हाला ते अजिबात तुमच्यावर लक्ष देत नाहीत, पैसे घेतल्यामुळं कामाबद्दल दुर्लक्ष करतात. तसं मी तुमचं दहा लाखाचं जरी काम असलं तरी मी एकही रुपया अगोदर पण घेतलेला नाही कामासाठी आणि इथं इथून पुढे सुद्धा घेणार नाही, एवढंच सांगतो. आणि तुमच्या हिताचा माणूस, कामाचा माणूस कोण आहे हे तुम्ही ठरवायचं आणि योग्य निर्णय घेऊन मला तुम्ही निवडून द्यायचे. मला संधी द्या, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, मी तुमचा ऋणी राहील.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएससी ब्लॉक, पत्रा शेडसाठी लागणारे structural steel, angle, channel, square and round pipe सुद्धा मिळतील. आणि एकाच ठिकाणी सर्व साहित्य बांधकाम स्टील, मेटारोल स्टील, सर्व कंपनीचे सिमेंट, वॉटरप्रूफिंग लिक्विड, ॲस्ट्रल प्लंबिंगचं साहित्य व ॲस्ट्रल कंपनीचे बाथ फिटिंग, फर्निचरसाठी लागणारे प्लायवूड आणि हार्डवेअर सुद्धा आता उपलब्ध आहे. एकदा अवश्य भेट द्या. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. आमचा पत्ता शाखा नंबर एक, बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, M I D C Akkalkot road, Anant Tara lawn समोर, सोलापूर.